मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललोय अशा ठिकाणी जिथं साकार होते एक टुमदार ॲम्फी थिएटर, तेही पवना नदीच्या लगत निसर्गाच्या सानिध्यात. भटक्या आणि विमुक्त समाजातील मुलांना शिक्षण देऊन त्यांचं पुनरुत्थान करावं यासाठी स्थापन करण्यात आलेली संस्था म्हणजे चिंचवड इथली पुनरुत्थान समरसता गुरुकुलम. या निवासी शाळेतील मुलामुलींची उन्नती व्हायची असेल तर व्यक्त होण्यासाठी त्यांना व्यासपीठ हवं. त्यांच्या अंगचे कलागुण धीटपणाने सादर करता यावेत यासाठीच हे ॲम्फी थिएटर साकार होत आहे. क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती आणि ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री गिरीशजी प्रभुणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे ॲम्फी थिएटर साकार होत आहे. फक्त संस्थेतल्याच मुलांसाठी नाही तर परिसरातील सर्व कलाकारांसाठी, सांस्कृतिक उपक्रमांसाठी हे महत्त्वाचं व्यासपीठ असेल. लवकरच या ॲम्फी थिएटरचं औपचारिक उद्घाटन होईल आणि मंच सर्वांसाठी खुला होईल. इथल्या रम्य वातावरणात कला सादर करताना कलाकार खुलून सादरीकरण करतील आणि इथलं सांस्कृतिक वातावरण बहरून जाईल यात शंका नाही. मित्रांनो, इकडे आला तर पुनरुत्थान समरसता गुरुकुलमला आणि या टुमदार ॲम्फी थिएटरला आवर्जून भेट द्या.